Raj Thackeray आणि sonali bendre यांचा इशारो इशारो में हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालाय. तर या व्हिडिओमुळे राज ठाकरे आणि सोनाली बेंद्रे यांच्या नाईन्टीजच्या कथित लव्ह स्टोरीची देखील चर्चा रंगली आहे. पण आजकालच्या पोरांना राज ठाकरे आणि सोनाली बेंद्रे यांची ही लव्ह स्टोरी माहितीच नाहीये. म्हणूनच राज ठाकरे आणि सोनाली बेंद्रे यांची ही कथित नाईन्टीज वाली लव्ह स्टोरी नेमकी काय होती? राज ठाकरे आणि सोनाली बेंद्रे यांची लव्ह स्टोरी मैत्रीच्या पुढचं स्टेशन का गाठू शकली नाही? या लव्ह स्टोरीला कोणी रेड सिग्नल दिला? तेच जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रुती, तुम्ही पाहतात maharashtra katta. राज ठाकरेंचं लग्न शर्मिला वाघ यांच्याशी झालंय, तर सोनाली बेंद्रेंचं लग्न बॉलिवूडचे प्रसिद्ध निर्माते गोल्डी बहलशी. मात्र एक काळ असा होता जेव्हा सोनाली बेंद्रे आणि राज ठाकरेंचं नाव एकत्र घेतलं जायचं. आपल्या अदाकारीने प्रेक्षकांसोबतच सोनाली बेंद्रेंनी राज ठाकरेंना देखील भुरळ घातली होती. नव्वदच्या दशकात खास करून एकोणीसशे पंच्याण्णव आणि शहाण्णवच्या दरम्यान राज ठाकरे आणि सोनाली बेंद्रे हे महाराष्ट्रात होणाऱ्या बहुतेक कार्यक्रमांमध्ये एकत्र दिसायचे. तेव्हा या दोघांचा कोणताही एकत्र व्हिडिओ समोर आला की तो लोकांमध्ये चर्चेचा विषय बनायचा आणि राज ठाकरे आणि सोनाली बेंद्रे यांच्यामध्ये समथिंग समथिंग चालू आहे अशी शंका व्यक्त केली जायची. दोघेही गंभीर नात्यात होते असं तेव्हा म्हटलं जायचं. सोनाली बेंद्रेंचा आग हा चित्रपट पाहून राज ठाकरे वेडे झाल्याचं बोललं जातं. या काळात दोघांचं प्रेम प्रकरण चांगलंच चालू होतं अशी शंका अनेक जण बोलून दाखवतात. जेव्हा मायकल जॅक्सन भारतात शो करण्यासाठी आला तेव्हा सोनाली बेंद्रे आणि राज ठाकरे एकत्र मराठमोळ्या पोशाखात विमानतळावर त्याचं स्वागत करण्यासाठी उपस्थित होते. त्यांचा तेव्हाचा तो व्हिडिओ आजही लोक आवडीने पाहतात. यावरूनच दोघांच्या जवळीकीचा अंदाज येतो. यांच्यामध्ये मैत्रीच्या पलीकडे काहीतरी होतं अशा चर्चा रंगायच्या. विशेष म्हणजे या काळात राज ठाकरे यंग, डॅशिंग आणि हँडसम असण्यासोबतच मॅरिड देखील होते. राज ठाकरेंचं लग्न एकोणीसशे नव्वदलाच झालं होतं आणि या सगळ्या घटना आहेत एकोणीसशे चौऱ्याण्णव ते शहाण्णव दरम्यानच्या. पण तरीही हे दोघं एकमेकांच्या प्रेमात असल्याच्या बातम्या अनेकदा उडायच्या. विवाहित असूनही राज ठाकरे सोनालीच्या प्रेमात वेडे होते असं बोललं जातं. राज ठाकरे यांनाही सोनालीशी लग्न करायचं होतं, पण त्यांचे काका बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना तसं करण्यापासून रोखलं. बाळासाहेब ठाकरेंनी राज ठाकरेंना पुन्हा लग्न करण्यापासून रोखलं होतं असं बोललं जातं. राज ठाकरे आधीच विवाहित असून त्यांनी अभिनेत्री सोनाली बेंद्रेशी दुसरं लग्न केलं तर ते अजिबात योग्य राहणार नाही. यामुळे पक्ष आणि कुटुंबाच्या प्रतिमेवर विपरीत परिणाम होईल आणि भविष्यासाठीही ते योग्य ठरणार नाही, असं तेव्हा बाळासाहेबांनी राज ठाकरेंना सांगितलं. आणि राज ठाकरेंनी देखील आपल्या काकांचा सल्ला ऐकून ते नातं पुढे वाढवलं नाही असं सांगण्यात येतं. परिणामी राज ठाकरे आणि सोनाली बेंद्रे यांची लव्ह स्टोरी मैत्रीच्या पुढचं स्टेशन काही गाठू शकली नाही. राज ठाकरे आणि सोनाली बेंद्रे या दोघांनीही हे नातं कधीही जाहीरपणे उघड केलं नाही, तसंच ते स्वीकारलं देखील नाही. मात्र त्यांच्या या लव्ह स्टोरीच्या चर्चा आजही अधूनमधून चालू असतात. अशातच मराठी भाषा गौरव दिनाच्या कार्यक्रमाच्या वेळचा एक व्हिडिओ समोर आल्यानं पुन्हा या चर्चांना हवा मिळाली. ऐकीव का होईना पण राज ठाकरे आणि सोनाली बेंद्रेंची ही लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.